अक्कलकोट शहरातील बासलेगाव रस्त्यावर असलेल्या लोखंडे मंगल कार्यालयाच्या पाठीमागे असलेल्या पिरजादे प्लॉटमधील कोळी यांच्या घरात रविवारी सकाळी सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली आहे. प्रेम प्रकरणातून वीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीचा तीक्ष्ण हत्यारानं गळा कापून निर्घृण खून करण्यात आलाय. या घटनेनंतर सोबत असलेल्या तरुणानेही स्वतःचा गळा कापून आत्महत्येचा प्रयत्न केल्यानं तो गंभीर जखमी झालाय. या घटनेत स्नेहा श्रीकांत बनसोडे वय वीस, राहणार पोगुलमळा, रामवाडी, सोलापूर या तरुणीचा जागीच मृत्यू झालाय. स्नेहा ही इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होती, तर जखमी तरुणाचे नाव आदित्य रमेश चव्हाण, राहणार नागूर तांडा, तालुका अक्कलकोट असे आहे. या प्रकरणी मयत तरुणीची आई लक्ष्मी श्रीकांत बनसोडे यांनी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार आदित्य चव्हाण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या आरोपीवर सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून त्याच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.